सांगलीच्या जागेवरून ठाकरेंच्या शिवसेनेची टोकाची भूमिका असल्याचं पाहायला मिळतंय. आला तर सोबत नाहीतर तुमच्या शिवाय असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय. कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रात कोंडी करू असं सुद्धा वक्तव्य राऊत यांनी केलंय. तर संजय राऊतांचा अप्रत्यक्षपणे काँग्रेसला इशारा समजला जातोय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, आपण पाहतोय की सांगलीच्या जागेवरून तिढा अजूनही सुटत नाहीये आणि त्यातच आता संजय राऊत सुद्धा सांगली दौऱ्यावर आहेत आणि आता टोकाची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. नेमके काय म्हणाले?
नक्की श्रद्धा, सांगलीतील विटामध्ये संजय राऊत यांची दुसरी सभा पार पडली आणि या सभेमध्ये संजय राऊत यांनी काँग्रेसवरती अप्रत्यक्षपणे सडकून टीका केलेली आहे. आला तर तुमच्या सोबत, नाही तर तुमच्या शिवाय. सांगलीमध्ये जर कोंडी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कोंडी करू असं अप्रत्यक्षपणे संजय राऊत यांनी काँग्रेसला सांगितलेलं आहे. एकीकडे सांगली जागेवरून शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आता टोकाचं राजकारण चालल्याचं पाहायला मिळते. एकीकडे विश्वजित कदम म्हणतायत की सांगली जागा आम्हीच लढू. विशाल पाटील देखील congress कार्यकर्त्यांना पत्र लिहिलं सकाळी आणि सांगली ही आपलीच आहे, आपणच जिंकू असं सांगितले. तर दुसरीकडे संजय राऊत हे सांगलीमध्ये येऊन असं सांगतायत की तुमच्या आला तर तुमच्या सोबत, नसेल तर तुमच्या शिवाय. त्यामुळं एकीकडे संजय राऊत यांनी काँग्रेसला आता अप्रत्यक्षपणे इशाराच दिल्याचं पाहाव्यास मिळते. तसेच एकीकडे काँग्रेसचा विरोध असताना आता संजय राऊत हे पतंगराव कदम यांच्या स्मृतीस्थळावर चाललेले आहेत आणि तिथं ते त्यांचं दर्शन देखील घेणार आहेत.
नक्कीच, पण संजय राऊत आणखी कोणाशी या संदर्भात चर्चा करणार आहेत का स्वप्नील?
नाही, कसं आहे, congress आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या संजय राऊत यांच्या दौऱ्यावरती बहिष्कार टाकलेला आहे. एकही काँग्रेसचा नेता आणि शरद पवारांचे राष्ट्रवादी संजय राऊत यांना भेटण्यासाठी आलेले नाही आहे. सांगलीमध्ये बैठक पार पडणार होती, परंतु या बैठकीमध्ये देखील शरद पवारांचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आलेले नाही आहेत. त्यामुळे संजय राऊत हे फक्त शिवसैनिकांचीच गाठीभेटी घेत आहेत. यामध्ये congress आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी संजय राऊत यांच्या दौऱ्यावर आता पाठ फिरवलेली आहे.
नक्कीच स्वप्नील, ठीक आहे, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.